तीन प्रश्न फक्त. मागच्या वेळेस आपलं बोलणं झालंय, परंतु परत एकदा आपल्या अकॅडमीत काय कुणा- कुणाकडून संपर्क मिळाला काय?
आपला सनी ठाणे.
बर. आणि काय कसं काय वाटलं काय आपल्या अकॅडमीत येऊन?
अकॅडमीमध्ये पहिला तर स्कोर कमी होता, पण सरांकडे आलो आणि मग सर एक नॅशनल प्लेअर आहे म्हणून म्हणजे असं अजून यायची इच्छा झाली.
बर.
तर सरांचं मार्गदर्शन म्हणजे डाएट वगैरे आणि वर्कआउट एक नंबरच होता.
हं.
परत बालेवाडीचे सर आहेत, त्यांच्याकडून पण ऐकलं होतं, म्हणजे अनिकेत गुरव म्हणजे नाही का, त्यांनी पण सांगितलं होतं जा इथं म्हणून.
हा. बरोबर.
अजून दोन तीन जणांकडून ऐकलं होतं.
काय टेक्निक तेन कसे वाटले आपले, काय शिकवण्याची पद्धत तेन?
प्रोफेशनल आहे, म्हणजे असं कुठून गुडघे वगैरे असं काही प्रकार नाही. जे आहे ते म्हणजे क्वालिटीचं. कुठे इंजुरीचं म्हणजे प्रश्न झाला नाही आतापर्यंत, कधी झालीच नाही.
चालेल, thank you.
घरी आणणार होतो सर, त्यासाठीच उशीर झाला.
राहू दे, काय संघर्षाचा एक काळ सांगा थोडाफार. म्हणजे थोडंफार असं वा- झालं असेल की बाबा आता अं, खूपच आता मला सगळं कठीण झाले आणि आता थांबू की करू, असं थोडंफार दोन मध्याची आपल्या भूमिका होती. आता करायचं काय थांबायचं, त्यावेळेस काय तुम्ही हे घेतलं पुढे हालचाल केली?
आम्ही दोन हजार आता मागची जी भरती झाली त्यामध्ये पाच जणांनी सोबत फॉर्म भरला होता.
बर. बर.
त्याच्यामधले चार जण भरती झाले, यात मी राहिलेलो.
बर. हा.
आणि मग रोज वाटायचं की आपण काय होतो का नाही.
बर.
एक गणेश काशीद म्हणून मित्र आहे, त्याला म्हणलं, म्हणजे मला आप्पा म्हणतात, आप्पा तू टेन्शन घेऊ नको, मी आहे, तुला काय लागलं ते सांगत जा.
हा. हा. बर. बर.
तर मला असं बोललं होतं, मी जाताना ठाणे ग्रामीणला म्हणजे आपण दोघं बुलेटवर जाणार, मी तुला <clears throat> Yerwada कारागृहाला सोडणार आणि मी इथून ठाणे ग्रामीणला जाणार.
बर. बर.
तेव्हा आली, त्यामुळं म्हणजे बिचाऱ्यांनी तो जो शब्द दिला होता आणि पाळला, त्याचं मी म्हणजे मनापासून सांगतो, त्याच्यासारखा मित्र भेटणार नाही.
Yes yes yes.
जे आहे ते आहे.
म्हणजे आता भविष्यात बुलेटवरून तुम्ही एकत्र जाणार.
हा, पाच जणांनी फॉर्म भरले होते, पाच जण सोबत झाले सगळे, दोन ठाणे ग्रामीण आणि दोन एस आर पी आणि एक कारागृह.
अच्छा.
बरोबर.
चला परत एकदा ट्रॉफी देऊन त्यांचं आपण अभिनंदन करूया. काढूया.
हम्म.
नाही नाही.
काढून टाका. नाही, मग तुम्ही घरी ठेवणार आहे.
घरी घरी.
डिसिप्लिन फक्त शब्द पाळा. कन्सिस्टन्सी आणि डिसिप्लिन खूप महत्वाचं आहे, दोन शब्द. परंतु ज्यावेळेस ते मन सांगत असून सुद्धा ज्यावेळेस आपण करतोय ती गोष्ट करायची इच्छा नसून सुद्धा, त्यावेळेस ते होते आपली कन्सिस्टन्सी किंवा ते होते डिसिप्लिन. लक्षात ठेवा, कितीही त्रास झाला तरी कंटिन्यू ठेवायचं आणि सगळं झाल्यानंतरच सण ते शक्यतो पाळायला शिका. नाहीतर तुम्ही काय करताय, गणपती आलाय नाचायला गेलो किंवा काहीतरी सण आला घरी गेलो, कार्यक्रमाला इकडे तिकडे गेलो, आल्याशिवाय थांबूच नका. हे सण ते ज्यावेळेस तुम्ही सोडून ज्यावेळेस फक्त अभ्यास कराल किंवा इथंच थांबाल, त्यावेळेस जे त्रास होतोय ना आपल्याला, तो एक वेगळाच त्रास आहे. आणि त्या त्रास झाला ना, मग तो त्रास इकडे काढायचा बाहेर. आपण तुम्ही काय करताय, सण साजरा करायला जाताय आणि मग ते परत विसरून जाताय, अभ्यास अभ्यास सगळं तिकडेच तुम्ही र- थांबून जाताय. ते न जाता इथं थांबा एक वर्ष, आणि तो त्रास झाला ना आपल्याला, मग त्रास खरोखर आपल्याला सक्सेस कडे लवकर घेऊन जातोच. ठीक आहे, चला या सगळे जरा एक फोटो घेऊया.